नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज वार रविवार, तारीख चोवीस नोव्हेंबर. आज बाजारात आवक मोठ्या प्रमाणात झालेली असून अत्यंत बाजार डाऊन आहे. हा टॉपर गोंडा वानगी हा दहा रुपये चाललेला आहे. दहा रुपयांनी हा चालला आहे. नरम डागीडुगी तर सेल व्हायला मुश्किल आहे, भाडी निघायला मुश्किल. ऑरेंज गोंडा वानगी दहा रुपये सेल होत नाही. साईज मोठी असल्यामुळे खपायला त्रास होतो आहे आणि जनरली बारा बाजारात आवक जास्त असल्यामुळे हा पण माल अं, खपायला त्रास देत आहे. शेवंत्या पन्नास चाळीस रुपये आहेत. अं, पर्पल शेवंती पन्नास साठ सत्तर रुपये आहे. कबूतर पन्नास साठ रुपये आहे. आस्टर, प्रॉपर आस्टर असेल तर एकशे वीस रुपयेपर्यंत खपतोय. नरम असेल तर, फुटीचा असेल तर सत्तर ऐंशी नव्वद शंभर. एकंदरीत बाजार डाऊन आहे. मार्गशीर्षपर्यंत बाजार असेच राहण्याची शक्यता आहे. आवक जास्त असल्यामुळे व उठाव नसल्यामुळे बाजार पूर्ण डाऊन झालेला आहे. तरी शेतकऱ्यांनी या गोष्टीची नोंद घ्यावी. आपला माल दररोज तोडत राहा. ही मंदी अजून आठ दिवस अशीच राहील. धन्यवाद.